amravati मध्ये राहुल गांधींच्या बॅगची तपासणी करण्यात आलेली आहे. amravati मध्ये सभेसाठी येताच राहुल गांधींच्या बॅगची भरारी पथकाकडून पाहणी करण्यात आलेली आहे. amravati मध्ये हेलिपॅडवरती राहुल गांधी यांच्या बॅगची आता निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी तपासणी केलेली आहे. या अगोदर महाराष्ट्रातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांची तपासणी झालेली होती. त्यामध्ये uddhavthackeray, aadityathackeray, त्याचबरोबर अमोल कोल्हे यांच्या देखील बॅगची तपासणी झालेली होती. सुप्रिया सुळे यांच्या बॅगची तपासणी झालेली होती. सत्ताधारी नेत्यांपैकी एकनाथ शिंदे, फडणवीस, त्याचबरोबर अजित पवार यांच्या देखील बॅगची तपासणी झालेली होती आणि आज राहुल गांधी यांच्या बॅगची तपासणी करण्यात आली आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील बॅगची तपासणी करण्यात आलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली मतदारसंघामध्ये प्रचार सभेसाठी गेलेले असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगची निवडणूक अधिकाऱ्यांनी तपासणी केलेली आहे. amravati मध्ये राहुल गांधी यांच्या बॅगची तपासणी करण्यात आलेली आहे, तर रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगची देखील निवडणूक अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात आली आहे.